महाड चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या दिनानिमित्त यंग व्हॉइस न्यूज नेटवर्कच्या वतीनं माता रमाई महिला मंडळाच्या सचिव सारिका लांदे यांना यंग व्हॉइस न्यूजच्या वतीनं रमाई महिला सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी चॅनलचे संपादक निखिल परांजपे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्रारंभी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा पुष्पहार रिपीट यांच्या पुतळ्यास पुष्पहार भारती लांदे, ज्योती थोरवडे यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केलाय. स्मिता आठवले, प्रिया दुपटे, माया यादव, अनिता लांदे, सुषमा लांडे, बाळाबाई लंदे यांच्यासह अनेक महिला यावेळी उपस्थित होत्या. अनेक महिलांनी आपलं मनोगतही व्यक्त केलं. सारिका लांदे यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या.